शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे महाराष्ट्रामध्ये अनेक भागामध्ये आता पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होते एक मोठं पावसाळी क्षेत्र हे झारखंड छत्तीसगड ओरिसा असं तयार झालेलं असून याचा प्रभाव महाराष्ट्रावर आज पडण्याची शक्यता आहे एकूणच महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रातून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीच्या भागात मेघगर्जेने सविजांच्या कडकडाचा जोरदार पाऊस होतोय वातावरण बदलत आहे अजून तीन ते चार दिवस हे पावसाळी वातावरण प्रभावी राहण्याची शक्यता आहे मी हवामानाच्या हो बाबतीत एक महत्वाची बाब काल व्हिडिओमध्ये सांगितली होती जेव्हा मान्सूनची सुरुवात होते तेव्हा आपण मान्सूनपूर्व कालावधीमध्ये हवेमध्ये बाष्प कमी असतो आर्द्रता कमी असते आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या सिस्टम या त्या गतीने प्रभावी होत नाहीत त्याच पद्धतीने आता राजस्थानमधून मान्सूनची परतीची प्रगती सुरू झालेली आहे आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील आर्द्रता आता कमी होऊ लागली आहे भारताच्या उत्तरेला कोरडेपणा आलेला आहे कोरडे वारे होऊ लागले आहेत आणि बदललेल्या वाऱ्यांमध्ये कोरडेपणा असल्यामुळे महाराष्ट्रात तयार होत असलेल्या पावसाळी सिस्टमचा तेवढा प्रभाव निर्माण होत नाही आणि जसा जसा मान्सूनचा परतीचा प्रवास वाढेल तसं पावसाचं प्रमाण देखील कमी होईल समोरील लोकग्रीच्या छायाचित्रामध्ये आपण बघतो की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या गोव्याच्या दरम्यान अरबी समुद्रात एक सिस्टम कार्यरत आहे तर दुसरी ठाणे पालघरच्या दरम्यान मुंबईला पॅर अशा प्रकारचं अरबी समुद्रात मोठं पावसाळी वातावरण आहे त्यामुळे या सर्व परिस्थितीचा महाराष्ट्रावर परिणाम होईल असं वाटतंय आपण समोरील छायाचित्रामध्ये बघतो आहोत की मान्सूनचा परतीचा प्रवास राजस्थानमधून आणि गुजरातच्या काही भागातून सुरू झालाय साधारण तेवीस तारखेला त्याची सुरुवात झाल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आहे जसं जसं कुर्डे पण हवेमध्ये येणार आहे आणि परतीचा प्रवास तसा वाढत जाणार आज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा उत्तर महाराष्ट्र विदर्भ असं फार मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे रात्री देखील मेघगर्जनासह विजांच्याकडे असं जोरदार पाऊस बऱ्याच विभागात झाला आहे हे आपण बघताना बघतो की उत्तर भारतामध्ये पाऊस उघडला आहे हवेत कोरडेपणा आलेला आहे आर्द्रता कमी झालेली आहे आणि त्यामुळं या हवामानाचा त्या सिस्टमवर सुद्धा परिणाम होतोय हे पावसाचं प्रमाण उद्या देखील मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे त्यामुळे दक्षिण कोकण मराठवाड्याच्या काही भागात मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पश्चिम महाराष्ट्रात देखील मोठे पाऊस होऊ शकतात एक अतिवृष्टीचं वातावरण कोकणात सव्वीस तारखेला तयार होण्याची शक्यता आहे त्याचा थोडा परिणाम उत्तर महाराष्ट्रात देखील होईल मात्र दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या सव्वीस तारखेलाच पावसाचं प्रमाण हलकंसं कमी व्हायला सुरुवात होईल सत्तावीस तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकलेलं असेल त्यामुळे एकूणच जर आपण सत्तावीस तारखेची परिस्थिती बघितली तर मान्सूनच्या परतीच्या प्रवासात अडथळा निर्माण करणारं वातावरण तयार होणार आहे परंतु महाराष्ट्रातला पाऊस सत्तावीसलाच उघडताना दिसतोय जवळपास सत्तावीस तारखेपासून तीस तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातलं पाऊस वातावरण कमी होणार आहे मात्र पाऊस उघडणार नाही एक तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरण महाराष्ट्रात सुरू होणार आहे दोन विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात पावसाळ्यात राहण्याची विदर्भातून पावसाची शक्यता आहे काही वर्षापासून आपण असं बघतो की परतीचा प्रवास सुरू होतो परंतु तो अतिशय अडकळतो आणि तेवढ्या गतीमान पद्धतीने तो, गती तो परतीचा प्रवास करत नाही त्या पद्धतीने जसं हवामान खात्याने जरी तारखा दिल्या असल्या तरी त्या तारखांमध्येच मान्सूनचा परतीचा प्रवास होईल असं नाही महाराष्ट्रामध्ये आज चोवीस तारखेला स्कायमेडने मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण अशी अतिवृष्टीची परिस्थिती दाखवली आहे त्या परिस्थितीत आणखी वाढ होण्याची शक्यता पंचवीस तारखेला उद्या दाखवली आहे त्यामुळे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात खूप वाढणार आहे या प्रमाणात आणखी वाढ सव्वीस तारखेला होण्याचा अंदाज देण्यात आला आहे त्यामुळे महाराष्ट्रात यापुढे तीन दिवस अतिवृष्टीची परिस्थिती स्कायमेटने तरी दाखवली आहे मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता सत्तावीसला या मॉडेलने कायम ठेवली आहे मात्र अठ्ठावीस तारखेपर्यंतपासून महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे जवळपास तो तीन दिवस म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस असा कमी राहील स्थानिक स्वरूपाचं वातावरण मात्र एक तारखेला पुन्हा जोर पकडेल असा अंदाज आहे जवळपास आठ तारखेपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी स्थानिक स्वरूपाचं पावसाळं वातावरण महाराष्ट्रात राहील ठिकठिकाणी जसं वातावरण तयार होईल स्थानिक स्वरूपामध्ये तसा पाऊस पडू शकतो परंतु पावसाचा मुख्य प्रभाव हा सत्तावीस नंतर कमी होईल एसीएम रब्ल्यु मॉडेलनुसार आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण मध्य महाराष्ट्र पूर्व विदर्भ असं मोठं पावसाळिक क्षेत्र आज दाखवलं जात आहे उद्या पंचवीस तारखेला या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील दाखवली आहे पावसाची तीव्रता सव्वीस तारखेला जास्त वाढण्याची शक्यता असून यामध्ये संपूर्ण कोकण मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा काही उत्तरेकडील पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढेल सत्तावीस तारखेला मात्र हे बऱ्याच अंशाने उत्तर महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात आणि उत्तर कोकणात याचा प्रभाव राहील महाराष्ट्रातील प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल अठ्ठावीस तारखेला याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणार आहे अठ्ठावीसला उघडीप असेल महाराष्ट्रामध्ये एकोणतीसलाही महाराष्ट्रामध्ये उघडीप असेल तीस तारखेला देखील महाराष्ट्रात उघडीप असेल परंतु तीस तारखेला पुन्हा एकदा दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाचं प्रमाण वाढू लागेल एक तारखेला हे पावसाचं क्षेत्र महाराष्ट्राकडे सरकेल दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात हलक्या सरींची शक्यता राहील बंगालच्या उपसागरामध्ये मोठी हालचाल आपण बघतो मोठ्या चक्रकार वाऱ्यांचा प्रभाव आहे हाच प्रभाव पुढे भविष्यामध्ये भूभागावर सरकून अतिशय सुप्त स्वरूपामध्ये महाराष्ट्रात एक हजार दोन आणि एक हजार चार एकटा पाचकलपर्यंत हवेचा दाब कमी करेल आणि पर्यायाने महाराष्ट्रात जवळपास तीन चार दिवस मोठं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता आहे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये जवळपास सव्वीस तारखेला एक हजार चार एकटा पाचकल तर सव्वीस तारखेला दुपारनंतर एक हजार दोन हेक्टापासकल एवढा हवेचा दाब कमी होणार आहे जेव्हा हवेचा दाब महाराष्ट्रात कमी होईल तेव्हा पावसाचं प्रमाण वाढेल असा संकेत आहे पर्याय आपण बघतो की सत्तावीस तारखेपर्यंत हे वातावरण असंच राहणार आहे सत्तावीसला हे गुजरातवर सरकून जाईल आणि महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल अठ्ठावीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पाऊस वातावरण दाखवलं जात नाही सध्या महाराष्ट्रामध्ये केवळ कोकण किनारपट्टी पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण आहे पावसाचं अनुकूल स्थिती आहे पंचवीस तारखेला दिवसभरामध्ये यामध्ये वाढ होऊन संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होत आहे कोकण किनारपट्टीला मात्र त्याचा प्रभाव अधिक आहे आपण सव्वीस तारखेला जर याला पुढे सरकवलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टी उत्तर महाराष्ट्र विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढताना दिसत आहे मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिणी भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होईल आपण सत्तावीस तारखेपर्यंत जेव्हा हे वातावरण बघतो तेव्हा यामध्ये उत्तरेकडील महाराष्ट्राच्या भागामध्ये आणि उत्तर, भागा उत्तर कोकणामध्ये याचा प्रभाव अधिक वाढताना दिसतोय एकंदर आपण याचा पुढील दहा दिवसासाठी एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रात अजून बऱ्यापैकी पाऊस होण्याची शक्यता सर्व आहे सध्या कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी पावसाळी सरी होत आहेत काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी झडीचं वातावरण तयार झालं आहे काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचक्र असं जोरदार पाऊस सकाळीच झाला आहे पहाटेपासून हा पावसाचा प्रभाव निर्माण झालेला आहे या पावसाच्या प्रमाणात आज दक्षिण कोकणातून मोठी वाढ पुन्हा अपेक्षित आहे विदर्भातही मोठं पावसाळी वातावरण आज राहणार आहे दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये आणि मध्य महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सुरुवातीला तयार होईल नंतर हे क्षेत्र थोडं मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे एकूणच हे पावसाळी वातावरण आज दिवसभर आपल्याला प्रभावीपणे तयार झालेलं दिसेल पंचवीस तारखेला देखील पावसाळी वातावरणाचा प्रभाव कोकणामध्ये राहणार आहे आपण बघतो त्यानंतर हे वातावरण कोकणातील मध्य महाराष्ट्रावरही परिणाम करणार आहे मराठवाडाही परिणाम करणार आहे त्यामुळे उद्या देखील महाराष्ट्रात अनेक विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे साधारण सव्वीस तारखेपासून उत्तर महाराष्ट्रात पाऊसचं प्रमाण वाढेल मुंबईसह पुणे सातारा रायगड रत्नागिरी या काही भागात अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि हे वातावरण संपूर्ण महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये म्हणजे नंदुरबार धुळे जळगाव नाशिक अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर पश्चिम पुणे पश्चिम आणि संपूर्ण उत्तर कोकणामध्ये प्रभाव टाकण्याची शक्यता सव्वीस तारखेला आहे त्यामुळे याचा किती परिणाम भारतीय हवामानावर हो होतो आहे हे आपल्याला तसं बघावं लागेल परंतु एकूण असं वाटतं आहे की नाशिक जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस साधारण सव्वीस सत्तावीसला होईल सत्तावीस तारखेला मात्र केवळ उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा पद वगळता या पावसाचं प्रमाण कमी होऊन जाईल आणि जवळपास हा पाऊस तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातून उघडण्याची शक्यता आहे एक दोन आणि तीन तारखेला मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या घाटमाथ्यावर पावसाळी वातावरण राहील थोडं सांगली सोलापूर कोल्हापूर सातारा आणि पुणे जिल्ह्यामध्ये देखील पावसाळी वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे अहिल्यानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर भागातही दोन तारखेला पावसाची शक्यता राहील याच भागात जवळपास तीन तारखेलाही पावसाची शक्यता आहे मात्र पूर्व विदर्भातून पावसाचं प्रमाण आता कमी होत जाण्याची शक्यता अठ्ठावीस तारखेनंतर आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय